तर आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढा, बैठका काय घेता, आमचा पाठिंबा आहेच. Uddhav Thackeray संभाजीनगरमध्ये जाहीर सभेमध्ये आरक्षणासंदर्भात ठाकरे गटाचा पाठिंबा जाहीर केलाय. मनोज जरांगे, Laxman Hake आणि त्या त्या समाजाच्या तज्ज्ञांसोबत बैठक घेऊन आरक्षणासंदर्भात तोडगा काढण्याची मागणी Uddhav Thackeray केली आहे.
उद्याची जी काय बैठक आहे, सर्वमान्य तोडगा काढा. मी आज तुम्हाला जाहीर पाठिंबा देतोय. सर्वमान्य काढा तोडगा, सर्वमान्य तोडगा काढा, मी आज पाठिंबा देतोय. पण राजकारण्यांना बोलवण्यापेक्षा सरकारने सर्व समाजातल्या प्रतिष्ठित म्हणण्यापेक्षा विचारवंत किंवा त्यांचे जे नेते आहेत बोलवा ना. जरांगे पाटलांना बोलवा, हाकेंना बोलवा, आणखीन धनगर समाजातल्यांना बोलवा. काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे आणि खरंच देऊ शकता का हे सांगा त्यांना. दरवेळेला विचारा, जरांगे पाटील उपोषणाला बसतो, मग कधी हाके बसतात का? तुम्ही त्यांच्याशी जीवाशी खेळ का करतात? बोलवा सगळ्यांना एकत्र. आम्हाला कोणाला एकाही राजकारण्याला बोलवू नका, फक्त त्यांना आणि त्यांनाच बोलवा. तुम्ही सर्व मान्य तोडगा काढा, मी पाठिंबा देतो.
Zee twenty-four taas.